नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण की आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये आता भरती निघालेली आहे. यासाठी कोण पात्र असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, त्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन भरतींबद्दल अपडेट मिळत राहते. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत इंडियन नेव्हीमध्ये ज्या वेकन्सीज निघलेल्या आहेत ती जर व्हिडिओ नसेल बघितली, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे किंवा तुम्ही चॅनलवरती जाऊनसुद्धा बघू शकतात. तर बघा, आर बी आय याद्वारे दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार पदांच्या वेकन्सीज निघलेल्या आहेत. ज्या रिक्त जागा आहेत त्या पदाचे नाव बघूयात. तर बघा, संपर्क अधिकारी यासाठी वेकन्सीज निघलेल्या आहेत, पदसंख्या आहे चार. त्यानंतर तुम्हाला नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, तर बघा, तुमचं कामाचं ठिकाण हे मुंबई असणार आहे. वय मर्यादा इथे पन्नास ते त्रेसष्ट वर्ष दिलेली आहे आणि तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही पदवी पदवी असणे आवश्यक असणार आहे. तर आता तुम्हाला जो अर्ज आहे तो कसा भरायचा आहे, तर बघा, तुम्ही अर्ज ऑफलाईन पद्धतीने पोस्टाद्वारे दिलेल्या पत्त्यातून पाठवू शकता किंवा ईमेलवरती सुद्धा तुम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला ही ईमेल करू शकता. तर आता अर्ज जे ऑफलाईन करणार आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला ते पत्ता सांगत आहे. जर्नल व्यवस्थापक, Reserve Bank of India surveillance board, तिसरा म मजला, R B I building, Mumbai, railway station railway station Byculla, Mumbai चाळीस डबल शून्य आठ हा त्यांचा पिनकोड आहे. अर्ज करताना आपले सर्व डॉक्युमेंट्स, जर समजा तुम्ही पोस्टाने तुमचा अर्ज पाठवत आहात तर त्याच्या खाली तुमचे जे दहावी पास, बारावी पास आणि पदवीचे जे सर्टिफिकेट असणार त्याचे झेरॉक्स करून तुम्ही पाठवू शकतात. आणि जे ईमेल अर्ज करणार आहेत त्यांनी सर्व कागदपत्रांची पी डी एफ तयार करून आपल्या ईमेलमध्ये सुद्धा ती अटॅच करायची आहे. आणि तुम्ही अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा जुलै असणार आहे, चौदा जुलै असणार आहे. तुम्हाला यामध्ये पगारही खूप चांगला भेटणार आहे. कमीत कमी तुम्हाला चाळीस हजार स्टार्टिंग असणार आहे. जर ज्या जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहे त्याने नक्कीच हा फॉर्म भरावा आणि तुम्हाला तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best. आणि हां, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.